नमस्ते. श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संपादक. आज मकर संक्रांत. आज मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि येणारे वर्ष आपल्याला सुखाचे आणि समृद्धीचे जावो. आमच्याकडे नोंदणी असलेल्या वधूवरांची यंदा लग्न जमावी लवकरच आणि लग्नही संपन्न व्हावी अशी आमची सदिच्छा आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही एक वधू मुलीचे स्थळ घेऊन आलो आहोत. मराठा समाजातील ही मुलगी आहे आणि असेच आम्ही लाईव्ह नाहीतर व्हिडिओमार्फत रोज येण्याचा प्रयत्न नक्की करू. तर आता आपण काही न बोलता एका वधू मुलीचे स्थळाची माहिती ऐकूया. मॅट्री ID number आहे PVP 0397. मुलीची बर्थडेट आहे ऑक्टोबर 3, 1907. जन्म वेळ 5:30. जात हिंदू मराठा. शिक्षण BCom आहे. ॲज अ अकाउंट एक्झिक्युटिव्ह म्हणून एका प्रायव्हेट कंपनीमध्ये मुलगी जॉब करते. मुली आणि मुलीला वार्षिक उत्पन्न एक 2,10,000पर्यंत वार्षिक उत्पन्न मुलीचे आहे. मुलगी राहायला मुंबईमध्ये आहे आणि जॉबलाही जवळपास वेस्टर्न लाईनलाच आहे मुलगी. मुलगी ही देवगड तालुक्यातील आहे आणि मुलीचा मामा मालवण तालुक्यातील.
ह्या मुलीच्या घरी तिचे आई वडील आणि तिचा एक भाऊ अविवाहित. वडील जॉब करतात आणि मुलीच्या अपेक्षा अशा आहेत की मुलगी हाईटला 5 फूट आहे आणि दिसायलाही सुंदर मुलगी आहे. आणि असं आहे की मुलीच्या अपेक्षा अशा आहेत की मुलगा मिडल क्लास फॅमिलीशी जरी असला तरी व्यवस्थित फॅमिली बॅकग्राऊंड असावं, राहते घर मुंबईत आणि जॉब चांगला असावा. असा मोठा जॉबवाला असं काही अशी अपेक्षा नाही आहे मुलीची, पण चांगला व्यवस्थित जॉब असावा, त्याचं करिअर त्याच्यातून चांगलं पुढे होईल असा असावा मुलगा. स्वभावाला मनमिळाऊ, निर्व्यसनी अशा मुलीच्या ह्या अपेक्षा आहेत. मराठा समाजातील मुलगा असावा आणि वेस्टर्न लाईनला जर असेल तर अतिउत्तम असं त्यांची अपेक्षा आहे. मुलीचे नातेवाईक मुलीचे सुर्वे, सावंत, परब, नाईक असे आहे. कोकणस्थ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही मुलगी आहे. देवगड गाव तिचे देवगड आणि मामाचे गाव तर तुम्हाला बोललो मालवणचे आहे. तर आपल्या पाट्यातील स्थळाची अपेक्षा ते लोक करतात आहे, मुलगा पदवीधर असं. तर असं कोण असेल तर आपण मामगडी विवाह मंडळाशी संपर्क साधू शकता. ही व्हिडिओ जर प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे व्हिडिओ आपल्याला जर सबस्क्राईब केला असेल तर पाहायला मिळतील. आमच्याकडे बऱ्याचसे मुलं आहेत, मुलींची संख्या जरा कमी आहे, पण येतात मुली बऱ्यापैकी आणि जास्तीत जास्त नोंदणी होतील तर मुलं आमच्याकडे खरोखर चांगली एज्युकेटेड, चांगले जॉब प्रोफाईल आहेत, तर ते पाहायलाही आपल्याला मिळू शकतात. तर आता मी काही जास्त वेळ न गमवता आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.